का बळच नेत नाहीत कुणाचा?
पैसे देऊन नेते, दाखला करते.
हे बळा घेत नाहीत कुणीच घेणार, कुणीतरी बळ कुणाचं नेतं का?
कसं नेईल?
हा, अडचण असल्यामुळे देण्यात येत.
हा, लग्नाला.
लग्न आहे तर माझा समजा आता माझा पेशंट आहे दवाखान्यामध्ये आणि डॉक्टरला मला पन्नास हजार रुपये द्यायचे, कोण देते बोला? द्या म्हणा सरकारला, द्या ना तर कुणी बी द्या बरं, इथं बंद करून टाका ही काय.
नाही सांगा, ग्रामपंचायतला पैसे द्या म्हणा, हे राहू द्या.
मागच्या बाजारी बी आणले होते, हे आमचे काही ब- अर्ध्या किमती उभेले मागणार, पण आज बी आणले तर प्रत्येक बाजारी एक एक हजार दोन दोन हजार भाडं द्यायचं, वापस न्यायचे. त्याला गिरायकच नाही, विकणार कसे? म्हणताना आमचं म्हणणं की बाबा हे बाजार हाट चालू होत.
हे कशामुळं खरेदी विक्री कशामुळे बंद झाली?
खरेदी विक्री हे म- खटका लोकांचं बंद केलंय, त्याच्यामुळे हे बाकीचे बाकीचे तुम्हाला सांगतो हे बंद व्हायला लागले, त्याच्यामुळं म, खरेदीवर मार बसला आमच्या.
हां हां,
हां, अहो ही सव्वा लाखाची जोडी, आमची जोडीच मागायली ऐंशी हजारला, मग द्यायची कशी आम्ही?
काय किंमत असेल? हां,
तुम्हाला सांगतो
ही गावशाळेवाले माल पकडायले, खरेदी करून बाजारात नेलेला, त्यांच्यामुळे हे
हम्म, हम्म.
अरे तुम्ही लांब उभा राहा ना बाबा.
खरेदी विक्री स्वतः हे दहा रोज जनावर घ्यायला लागले, हे पकडायला लागले गावशाळेवाले, हा पोलीसवाले.
कोण पकडतंय? कोण? गोशाळेवाले. हां हां
हे बाजार चालू करावं हेच म्हणणं आहे आमचं.
हां.
जनावर कुणी गिरायकच आलेलं नाही आज.
काय कारण काय त्याचं?
कारण म्हणजे ते ज्यांनी जी व्यापाऱ्यांनी जी बंद पुकारला ते पोलीसवाल्यांनी त्रास दिला, गाड्या पकडायले, गोशाळेत नेऊन टाकायले, गोशाळेतले जनावरं खराब करायले, जनावरं मरायलेत.
हां हां. हम्म.
आम्ही द्यायचे कुणाला जनावरं? आता हे आमच्यापाशी पाच बैल आहेत, ते बैल द्यायचे कुणाला?
काय कारण काय वि- विक्री करण्याचं कारण काय? तुम्ही क- कशासाठी विकायला आले तुम्ही?
विक्री करण्याचं म्हणजे आम्ही जनावरं विकतो म्हणजे आमच्या टाईम भागतो ना त्याच्यावर.
हां.
शेतकऱ्याचं उद्याच्याला लग्न आलं मुलीचं, दोन जनावर विकले तर लाख दीड लाख रुपये, लाख सव्वा लाख रुपये येतात. आज एक रुपया मिळत नाही आम्हाला.
हम्म.
ते जनावर विकल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. शेतीत उत्पन्न निघत नाही. आता महिनाभर पावसाने दडी मारली, आम्ही जनावर काय सांभाळायचे? आमच्यापाशी वैरण नाही, कडबा नसतो, आम्ही द्यायचे कुणाला?
अच्छा, विक्री आणि खरेदी करणारे हे फक्त अ, एका समाजाचे लोक आहेत की मग अ, सध्या खरेदी आणि विक्री बंद, पूर्ण सगळ्यांनीच बंद केली का?
नाही नाही, तसं नाही, सगळेच असतात, सगळे पूर्ण समाज पूर्ण बंदच झाली ना, बंदच झाली ना.
सगळ्या समाजाच्या लोकांनी बंद केली का?
हो, कारण पोलीसवाले गाड्या सोडिनात ना, गाड्या पकडायले ना.
हां.
गाभण गाय त्याचा व्हिडिओ आहे आमच्याकडे, गाभण गाई सुद्धा चेक करायले, गाड्या पकडायले, गाड्या गाय गाई घेतल्या गोशाळेत नेऊन सोडायले, त्या गाई खराब व्हायला, लाख रुपयाची गाय असली तर वीस हजाराला विकायची पाळी यायली.
हम्म.
परेशान होऊन होऊन आम्हाला शेवटी पुन्हा मग हेच करावं लागेल ना, विकावंच लागेल का नाही ती?
हम्म. मग आता मागणी कुणाकडे आणि काय आहे तुमची?
आम्ही शासनाकडे मागणी आमची, पोलीसवाल्याची त्रास द्यायला, गाड्या पकडायला, त्यांनी सोडून द्याव्यात गाड्या आमच्या.
हम्म.
तुम्ही तर सोडा, पण बाजारात जी हेराफेरी होती का त्याच्या समजा बंदच झाले ना.
हां.
ही जर समजा म्हातारे जनावर जर आणले तर ते विकले तर त्याचे दोन रुपये उरलेले समजा जमा झालेले, त्याच्यामध्ये दोन रुपये टाकून दुसरं दहा रुपये जनावर घेता येत होतं ना.
हम्म.
आता हे जनावर बंद झाल्यावर आता काय करायचं?
हम्म.
आता सर्वसामान्य माणसाला गाय विकून मला बैल घ्यायचा आहे, तर कुठला घ्यायचा? विकलं तर घेता येईल ना.
हम्म.
आता ही बंद झाल्यामुळं काय घेता येणार आहे? ह्याच्यावर आम माझ्यावरच परिणाम नाही, प्रत्येकावर परिणाम आहे.
ग्रामपंचायतीचे दाखले फाटत होते तर पाच साठ पासष्ट हजाराचे, ती आता किती फाटणार आहेत?
हम्म.
ती बी बंद झाले. प्र हाटलावाल्यावर परिणामच आहे. आता आपला पाच चार हजार धंदा होत होता, आणखी पाच कासरे विकले नाही तर काय?
बाजारात आणि काय विक्रीला आणलेलं तुम्ही?
गाय आणली.
गाय. मग सकाळपासून काही ब- आले का कोणी खरेदीदार?
नाही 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 खरेदीला कुणीच नाही.
हम्म. काय कारण काय न?
कारण म्हणजे ही शेतकरी पैसे पैसे नसते, त्याच्यामुळे जनावर आणलेली.
हा.
आता काय कुणा पैसे आहेत, कुणा पैसे नाही, त्याच्यामुळे आम्हाला पैशाची गरज म्हणून आणली होती काय.
हम्म. हम्म.
हां.
मग आता खरेदी करायला कोणीच नाही का इथं?
नाही नाही घेते ते असे, पण काढून मागणार काय बी दावाला.
हा.
हां.
किती तुमच्या जनावरांची किंमत किती सध्या आता?
जनावरची किंमत आहे पन्नास एक हजार रुपये.
आणि ते मागायला कितीला?
मागले तीस हजारला, वीस हजारला, पंचवीस हजारला अशी मागते.
हम्म, हम्म. मग आता तुम्ही विक्री करणार की तसंच जनावर परत घेऊन जाणार?
झालं विक्री तर करू, नाही तर वापस.
आम्ही बैल घेऊन आलो नऊ वाजता.
हा.
हम्म. कोणी विचारायलाच तयार नाही बैलाला.
हा. का काय कारण?
काय कारण आता खाताला ब्याला पैसे पाहिजेत ना, डबल पेरायची वेळ आली.
हम्म. हम्म. नाही, विक्री न होण्याचं कारण काय?
विक्री व्हायला बाजार बंद आहे.
हा.
हा, त्याच्यामुळं कोणी घेईनच ना.
आता तुम्ही मागच्या बाजारात आलते का घेऊन जनावर?
हो, आलतो की.
मग त्यावेळेस काय झालं?
तेव्हा बाजार असाच बंद होतात.
हा.
हो.
किती बैल आहेत तुमची आणि अं, त्याची विक्री साधारणतः किती?
हे दोनच आहेत, विक्री आहे पन्नास हजार साठ हजार, पण कोणी मागायलाच तयार नाही.
हा.
तर
आता तुम्ही दोघं व्यवसायाने ड्रायव्हर आहेत, इथून जनावर तुम्ही ने आण करतात, तर काय प्रॉब्लेम येतो जनावर घेऊन जाताना तुम्हाला?
ड्रायव्हर. हां,
काय आमची गाडी अडवतात,
आता आम्ही
हम्म.
गाडी अडवली की ते आम्हाला दाबदडप करतात, गाडी पोलीस स्टेशनला घेऊन जातात, ते आमच्यावर खटला टाकतात, गाडी को- कोर्टातून सोडा म्हणतात.
दाबदडप करतोय, पोलीस स्टेशनला गाडी घेऊन.
हम्म, हम्म.
हां,
तर हे लोक कोण आहेत? पोलीसवाले आहेत की प्रायव्हेट?
ते पो पोरं उभं राहतात.
हा.
हां, बजरंग दलवाले.
बजरंग दलाल पोरं
हा.
हां, गोरक्षक म- म्हणते ते गाडी पोलीस स्टेशनला घेऊन जाते, त्यांना कळत बी नाही माल कुठं चालला काय ना काय, दाबदडप करतात की घेऊन जातात पोलीस स्टेशनला.
गौरक्षक म्हणून. गाव गाभण गाया असल्या, म्हशी असल्या, त्याला पण अडवितात, त्याला पण घेऊन जातात, दाखले विचारतात, पुन्हा मध्ये घेऊन गेल्यावर परत हे करतात.
हम्म, हम्म.
त्याच्या अशामुळं आमच्या गाड्या सध्या बंद आहेत. हप्ते कुठून भरायचे आम्ही?
हप्ते भरायची पंचायत आहे आता सध्या.
हप्ते भरायचे पंचायत आहे.
म्हणजे हप्ते, गाडीचे हप्ते भरते?
हा, गाडीचे हप्ते भरायचे.
हा, गाडीचे हप्ते. हां,
गाड्या शोरूम उचलल्यात, गाडीचे हप्ते कसे भरणार आम्ही? ह्यांचे लो- ह्या लोकांचे धंदे नाही चालले तर आम्हाला धंदा कुठून भेटणार?
हम्म, हम्म.
धंदा भेटला तर आमचं पोट भरून गाडीचे हप्ते चलन. गाडीचे हप्ते
पण अशी अशी कधी घटना घडली का तुम्हाला मारहाण झालेली कुणाकडून, असं असं झा- झालेलं आहे कधी?
मारहाण तर आतापर्यंत नाही, पण आडवाडवी झाली, गाचांडी गुचांडी झाली, मारहाण कोणी केली नाही.
हम्म.
पण हे माल कोणाचा आहे, कुठे आहे, दाखला दाखव, असं दाखव, ते हे झालेलं आहे.
आता हे बंदमुळे काय परिणाम आहे का तुमच्या आता व्यवसायावर?
बंद म्हणून आमच्या गाडीला आता कोणी विचारीनच, भाडंच नाही, आमच्या घ- घरी येऊन हप्ते भरायची पावरच नाही.
भाडेच नाही सध्या,
हम्म.
हां, करून खाणारे लोक
करून खाणारे लोक आहेत आम्ही.
हम्म.
आम्ही आता काय करावं?
अठरा आणि वीस हजार रुपये हप्ता फायनान्सचा कुठून भरणार आम्ही?
हम्म.
फायनान्सवाले आम्हाला दम काढणार आहेत का हप्ता भरायला? आता वीस ता- ते पंचवीस तारखेला हप्ता आहे, फायनान्सवाला आमच्या दारात येऊन उभा टाकतो, द्या हप्ता म्हणून.
हम्म.
कुठून भरणार हप्ता आम्ही? आम
आज सकाळपासून किती दाखले गेलेले आहेत मागच्या बाजारच्या अ, प्रमाण?
मी सकाळी सात वाजता इथं आलेलो बाजारामध्ये. सात वाजल्यापासून ते आता अकरा वाजत आले. अकरा वाजेपर्यंत फक्त तीन दाखले गेलेले आहेत.
आणि मागच्या बाजारात किती गेले होते?
मागच्या बाजारामध्ये पन्नास दाखले गेले.
त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर अडीचशे, दीडशे, दोनशे असे दाखले जातात.
हां,
हां, तर ग्रामपंचायतला प्रत्येक वेळेस असे प्रत्येक आम्ही चार माणसं कर्मचारी, तर प्रत्येकाचे अडीचशे, दोनशे, अडीचशे, दोनशे दाखले जातात.
प्रत्येकाचे.
हो.
अच्छा, या बंदचा आता परिणाम अ, काय होणार आहे आता?
बंदचा परिणाम ग्रामपंचायतला आहे, बाजारला आहे. साळेगाव बाजार असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये एक नंबरचा बाजार आहे हा. आणि इथल्या बाजारावरती पूर्ण मार्केट चालतं, तर इथलाच बाजार बंद झाल्यामुळं सगळेच बाजार सगळे तुम्ही बंद केले आणि त्याचा परिणाम सगळ्या बाजारावर आणि व्यावसायिकांवर व्हायला लागला.
अच्छा, याचं कारण काय आहे? बंद ठेवण्याचं कारण काय?
बंद ठेवण्याचं कारण एकच की हे जे बांधव जनावरं खरेदी करतात तर यांची रस्त्यानं लूटमार व्हायला लागली. यांच्या गाड्या बजरंग दलची माणसं मानतात, पोलीस लोक मानतात, हे गाडी लागली पकडायला म्हणले तर त्यांच्या नावाखाली हे दुसरेच पकडतात, हे लोक नाहीत ते पकडणारे.
हम्म.
आणि ते यांनी काय चोरून आणले का जनावरं? विकत घेतात ना, मग हे पकडायचं काय कारण त्यांचं? त्यांना विचारलं पाहिजे कशासाठी पकडले म्हणून.
आता हे हे जे बंद पाडलं तर हे फक्त एकाच प- समाजानं पाडलं की सगळ्यांनी मिळून असं ब- स- सगळे जे व्यापारी त्यांनी मिळून पा- बंद पाडलेलं आहे?
सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद पाडलं ते.
अच्छा.